Audio Jungle. Audio Jungle.
Ramrao Rathod विद्यालयात रक्तदान शिबिरासह विविध उपक्रम संपन्न. parbhani शहरातील अजिजिया नगर येथील रामराव राठोड विद्या मंदिर येथे संस्थेचे सचिव आशिष अंधारे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रहेबर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संतोष अंधारे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद parbhani Raoji Sonawane, रहेबर सेवाभावी संस्थेचे कोषाध्यक्ष माणिकराव अंधारे, मार्गदर्शक म्हणून आरोग्य विभाग प्रमुख parbhani विधानसभा शिवसेनेचे राहुल कांबळे, शाळेचे मुख्याध्यापक पठाण सर आदींची उपस्थिती होती. आज आयोजित कार्यक्रमादरम्यान वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व शाळेचे गणवेशही वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या सामान्य विज्ञान परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रशस्ती पत्रक देऊन गौरवण्यात आले. यावेळी रामराव राठोड विद्या मंदिर येथील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच अंधारे परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
संस्थेचे सन्माननीय सचिव माननीय श्री आशिष भैया अंधारे यांचा वाढदिवस आज शाळेमध्ये अतिशय साध्या प्रमाणात व विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यामध्ये वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, शालेय गणवेशाचं वाटप इत्यादी असे उपक्रम राबवून हा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं आम्ही आमच्या प्रशालेमध्ये साजरा करत असताना आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आणि सन्माननीय सचिव साहेब हे शाळेच्या प्रती त्यांच्या ज्या संवेदना आहेत त्या नेहमी ह्या पॉझिटिव्ह आहेत. शाळेसाठी, शाळेच्या विद्यार्थ्यासाठी सतत ते तत्पर असतात, कार्यशील असतात. वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळी साधने ते वेळोवेळी शाळेसाठी उपलब्ध करून देतात. अशा प्रा वाढदिवसाप्रित्यर्थ आशिष भैया मित्रमंडळातर्फे रक्तदानाचं रक्तदान शिबिरसुद्धा इथं आज त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेलं आहे.